नमस्कार मित्रांनो, हा जो वरील व्हिडिओ चालू आहे ना, हा तुम्ही बोल का व्हिडिओ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते? एक दिवस संघर्ष करू नाही शकले तरी चालेल, पण आपल्या या मतदानाला तुम्ही विकू नका. ज्या दिवशी तुम्ही ह्या मतदानाचा हक्क विकताल त्या दिवशी या देशातील lokshahi संपलेली असेल. छत्रपती शिवाजी महाराज काय म्हटले होते? अठरा पगड जातीचं माझं स्वराज्य आहे आणि या स्वराज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या लोकाला समान न्याय दिला जाईल आणि या राजाच्या स्वराज्यामध्ये दिवसा ढवळ्या राज्यकर्ते जमात आमच्या मतदानाला विकत घेत घेण्याचं काम आणि षडयंत्र रचण्याचं काम ही राज्यकर्ते जमात करत आहे. मित्रांनो, पुन्हा एक वाक्य मला आठवतं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं, काही दिवसांनी ही शासनकर्ती जमात या मतदाराची आणि या सर्व यंत्रणेची हाल अपेष्टा केल्याशिवाय राहणार नाही आणि ही शासनकर्ती जमात एक दिवस या राज्यकर्ती जमाताची रखेल झाल्याशिवाय राहणार नाही. हे वाक्य या बोलक्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगताना खूप दुःख होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.